नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे ऑफिशियल टेक गुरु मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एकदम महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. आपल्या सोलर पंपाला मोबाईलवर चालू आणि बंद करण्यासाठी नेमकं कोणत्या सोलर कंपनीला कोणते ॲप लागते? मित्रांनो, घरबसल्या मोबाईलवर पंप चालू बंद करता येतो, पण कोणत्या कंपनीच्या सिस्टमसाठी कोणते ॲप वापरायचे हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सर्व माहिती एकदम स्पष्ट आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया.
सर्वप्रथम रोटोमॅक कंपनीसाठी रोटोमॅक पंप समोर स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर जी के सोलर पंपसाठी जी के एनर्जी, अवी सोलर पंपसाठी आहे अवी रिन्युएबल इको. मित्रांनो, ओसवालसाठी आहे ओसवाल किसान सेवा, जैनसाठी S S P R M S व सी आर आयसाठी आहे S S P R M S आणि राईट वॉटरसाठी आहे S S P R M S. मित्रांनो, इकोझोन सोलर पंपसाठी इको इकोट्रॉन आणि शक्ती पंपसाठी आहे शक्ती फार्मर ॲप. मित्रांनो, हे सर्व ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ ज्या शेतकरी बांधवांकडे सोलर पंप आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.